क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे प्रभाग क्रमांक चार मध्ये जितेंद्र कुरे यांचा विजय निश्चित, महिला मतदारांचा उत्स्फूर्त पाठिंबा. नेवासा नगरपंचायत निवडणूक दोन हजार पंचवीस मध्ये प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार जितेंद्र कुरे यांना प्रचंड जनसमर्थन मिळत असून त्यांच्या विजयनिश्चिततेबाबत परिसरात जोरदार चर्चा सुरू आहे. विशेषतः महिला मतदारांकडून मिळणारा उत्स्फूर्त प्रतिसाद लक्षवेधी ठरत आहे. प्रभागातील मतदारांना नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारांच्या यांच्या भेटीदरम्यान सौ शुभांगी नंदकुमार पाटील यांनी महिलांच्या वतीने जितेंद्र कुरे यांना स्पष्ट पाठिंबा दर्शवला. प्रभागातील उर्वरित विकासकामांना गती देण्यासाठी आणि नवे प्रकल्प राबवण्यासाठी जितेंद्र कुरे हा सर्वात योग्य पर्याय आहे, असे त्या म्हणाल्या. उमेदवार जितेंद्र कुरे यांनी जनतेला आवाहन करताना सांगितले की, या अगोदर मी रस्ते, पाणीपुरवठा व अनेक पायाभूत सुविधा निर्माण करून प्रभागाचा चेहरा बदलला आहे. राहिलेल्या विकासकामांसाठी मला पुन्हा एकदा संधी द्या. माझा विजय निश्चित आहे आणि नागरिकांच्या सर्वांगीण विकासासाठी मी कटिबद्ध आहे. यावेळी मृदा व जलसंधारण मंत्री आमदार शंकरराव गडाख यांचे मोठ्या प्रमाणात सहकार्य मिळत असून त्यांच्या मार्गदर्शनाखाली नव्या विकास प्रकल्पांना गती मिळेल, असा विश्वासही कुरे यांनी व्यक्त केला. प्रचार मोहिमेत नागरिक, महिला वर्ग व युवकांचा मोठ्या प्रमाणात सहभाग दिसून येत असून या उत्स्फूर्त प्रतिसादामुळे जितेंद्र कुरे यांच्या बाजूने निवडणुकीचे समीकरण अधिकाधिक मजबूत होत असल्याचे चित्र स्पष्टपणे दिसत आहे.
आज नेवासा नगरपंचायत निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक चारचे उमेदवार आपल्या सोबत आहे जितेंद्रजी कुरे. तरी आपण काय सांगा ना, आपण उमेदवारी करताय त्या बाबतीत?
नमस्कार, मी नगरपंचायत अ, प्रभाग क्रमांक चार मध्ये शंकरराव गडाख यांच्या नेतृत्वाखाली क्रांतिकारी शेतकरी पक्ष या पक्षाकडून प्रभाग क्रमांक चार मध्ये उमेदवारी करत आहे. माझ्या मागील पाच वर्षाच्या कार्यकाळात प्रभागामध्ये तीन कोटी बत्तीस लाख रुपयाची कामे झालेली आहे आणि यापुढील येणाऱ्या काळात मी संभाजीनगरचा जो मु- मुख्य प्रश्न आहे की तेथील रहिवाशांच्या नावावर उतारे करून द्यायचे आहेत, तो त्याबद्दल आम्ही पन्नास टक्के काम केलं आहे, पण येणाऱ्या कार्यकाळात आहे ना ते काम मी पूर्ण करण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि अहिल्यानगरचा मुख्य प्रश्न हा ड्रेनेजचा आहे, तर ते ड्रेनेजचं कामही मी मार्गी लावण्याचा प्रश्न करणार आहे आणि इतर जे कामे असतील प्रभागातील ती ह्या टर्म मध्ये ती पूर्ण करण्याचा मी पूर्ण पूर्ण प्रयत्न करणार आहे.
अं, अजून काय सांगाल आपण ग- नगरपंचायत इलेक्शन मध्ये आपल्या विरोधात जे उमेदवार उभे आहेत त्यांच्या बाबतीत?
विरोधी आता हे संविधानाने आपल्या लोकशाहीचा अधिकार दिला आहे, सर्वजण उभे आहेत, पण जनतेला माहित आहे काम करणारा कोण आणि बिगर कामाचं कोण आहे, त्यामुळे जनता जो निर्णय करणार आहे ते योग्यच निर्णय घेणार आहे.
अं, अजून काय सांगता येईल, आपलं विजन काय राहील आगामी अं, निवडणुकीच्या बाबतीत?
प्रभागाचा पूर्ण विकास हेच माझे पूर्ण विजन राहणार आहे.
आपण काय सांगाल?
मी नंदकुमार अं, सौ शुभांगी नंदकुमार पाटील. मी नगरपंचायतसाठी माझे मिस्टर उभे आहेत नगराध्यक्षासाठी. त्यांनी आतापर्यंत भरपूर कामे केलेली आहेत आणि सर्वांनी माझी एकच विनंती आहे की सर्वांनी सहकार्य क- करावे. याच्या पुढे पण ते भरपूर कामे करत राहतील.
आपल्यासोबत अं, बहुसंख्य महिला दिसत आहेत, तरी महिला अं, महिलांची आपल्याला साथ आहे आपल्या या निवडणुकीसाठी?
हो.
अजून गडाख साहेबाकडून काय वरतून आदेश आले आहे वरतून?
अं, त्यांचे त्यांचे आशीर्वाद आम्हाला आहेच आहे. त्यांचं पण भरपूर आहे आमच्याकडे सहकार्य भरपूर आहे त्यांचं आम्हाला.
प्रभाग प्रभाग क्रमांक चार मधून आपले पती उभे आहेत नगरसेवक पदासाठी, तरी आपण काय सांगाल?
अनुक्रमांक बोलले का मला?
पाच वर्षात आम्ही भरपूर कामे केले आहेत आणि इथून पुढे भरपूर कामे करू हेच मी सांगू शकते.
आणि आपल्या मिस्टरचा अनुक्रमांक किती आहे?
अनुक्रमांक एक.
प्रचंड बहुमताने विजय करा असं आपण सांगाल का?
हो, ते तर करणारच आहे जनता.
बॅट दाखवून दोन्ही. हात लावा बहीण.
हो, चला बाकी उठा.
आपण काय सांगाल?
आम- आमचे दादा नंदकुमार पाटील हे आपल्या नगराध्यक्ष पदासाठी उभे आहेत, तर त्यांचं विजन आहे पूर्ण नेवासाचा विकास आणि पाण्याचा प्रश्न, जा- रस्त्याचा प्रश्न. त्याचप्रमाणे आमचे असे विजन आहे की सुंदर नेवासा बनवण्याचे मार्केट, सगळे प्रश्न आम्ही व्यवस्थित करणार आहोत आणि नेवासा हा सुंदर आणि स्वच्छ बनवणार आहे- आहोत. त्या विरोधकांची टीकेला आम्ही मान देत नाही. आमचं विजन आहे फक्त विकास आणि विकास.
आपल्या पक्षाचं चिन्ह काय आहे?
आमच्या पक्षाचं चिन्ह आहे बॅट आणि क्रांतिकारी पक्ष हा एक विकास विकासशील पक्ष आहे. गडाख साहेबांचे आमच्यावरती आशीर्वाद आहेत आणि गडाख साहेबांनीही आपल्या नेवाशासाठी खूप सहकार्य केलेलं आहे. त्यासाठी सर्वांनी गडाख साहेबांना आणि आमच्या नंदकुमार पाटलांना आशीर्वाद द्यावे हीच विनंती. आणि मतदान मतदार राजाला ही विनंती आहे की भरघोस मताने आमच्या दादांना विजयी करा. आमची निशाणी आहे बॅट.
आणि अनुक्रमांक?
अनुक्रमांक पाच.
नगराध्यक्षासाठी?
हो, नगराध्यक्ष पदासाठी.
आणि नगरसेवकासाठी? चार.
चार.
चार प्रभागामध्ये एक एक अनुक्रमांक.
बोला ना.
संभाजीनगरमध्ये तिथला प्रमुख अडचण काय आहे? आपल्या प्रश्न काय?
आम्हाला घर पक्के उतारे नाहीये, घरकुलं नाही, पाण्याची सोय नाही. तर आमचं असं म्हणणं आहे, जितू भाऊनी हे सगळं आम्हाला करून द्यावा म्हणून आम्ही जितू भाऊलाच निवडून देणार.
जितू भाऊनी केलं ना.
हा, आम्हाला जितू भाऊनी लय सहकार्य केलेलं आहे, रोड दिलेले आहेत, लाईटी दिलेले आहेत,
गटार नाल्या दिल्या,
गटर नाले दिलेले आहेत, म्हणून आम्ही त्यांना निवडून आणणार.
आल्याच्या नंतर
हीच इच्छा आहे फक्त. आम्हाला फक्त एवढंच विनंती आहे की आमचे घरकुला नावावर घर, आमचा पाण्याचा एक प्रश्न.
या पाणी प्रश्न व घरकुल प्रश्नासंदर्भात आपण इथं जितू भोकुरे यांच्या सोबत आहात का?
आम्हाला एक तर पंधरा दिवसाला पाणी. हा हो, आहेत.
आणि ते आपले प्रश्न सोडवतील का असं वाटतं का आपल्याला?
आम्हाला गॅरंटी.
हा, आम्हाला आहे ना गॅरंटी.
त्यासाठी आज आपण त्यांच्या इथं प्रचार रॅलीमध्ये सहभागी झाले आहेत.
हो.
आज बहुसंख्य महिला इथं दिसतात, तरी म- महिलांचं नेतृत्व करणार आपण काय सांगाल?
वीस वर्षापासून आमची पाण्याची पाईपलाईन ग्रामपंचायत मध्ये नीट करायला म्हणून नेलेली. महिला वीस वर्षापासून याच्या त्याच्या दारात पाण्याला जातात.
आता नगरपंचायत आहे, आता ग्रामपंचायत नाही राहिलेली आहे.
हा हा पण तवा नेली, ग्रामपंचायत होती तवा नेलेले, वीस वर्ष झाले. महिला दररोज लोकांच्या दारात आणि पंधरा दिवसांनी पाणी आहे. महिला कुणाच्या दारात पाण्याला जात्यात? पाणी वेळाचे सोडित नाही.
त्यासाठी आपण जितू भोकुरे यांच्या सोबत आज आहात.
हा हा आहे ना, हा आहे ना.
आम्हाला आमचा एवढा एकच प्रश्न सोडा, फक्त पाण्याची सोय आणि आमचे पक्के उतारे उतारे आम्हाला घराचे घराचे.
फक्त आमची विनंती एवढीच आहे, पाण्याची सोय पाहिजे, दुसरं काही नाही. हा.
राज्यातील आणि देशातील बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या महाराष्ट्र न्यूज प्रिन्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि मिळवा नवनवीन अपडेट.